आणि त्यामुळे आपल्याला थोडंसं डिप्रेस्ड वाटत असेल, निराशावादी वाटत असेल, तर अशा केसमध्ये काय करायचं आणि कशाप्रकारे आपलं मनोधैर्य जे आहे ते एकदम छान आणि चांगलं पॉझिटिव्ह ठेवायचं. राईट. सो आजच्या विषयाबद्दल तर आपण डिटेलमध्ये बोलणार आहोत. सो मी थोडंसं तुम्हाला सगळ्यांना माझ्याबद्दल सांगते. मी जसं म्हटलं तसं माझं नाव दिव्या सांगलीकर आहे
Curious how your connections are doing?
आणि मी बेसिकली क्लिनिकल डायटिशियन आहे आणि सर्टिफाईड डायबिटीज एज्युकेटर आहे. गेली 12 ते 14 वर्ष जस्ट फॉर हार्ट्सबरोबर असोसिएटेड आहे. आपल्या सगळ्यांना जस्ट फॉर हार्ट्सबद्दल सुद्धा माहिती आहे की जस्ट फॉर हार्ट्स ही जी संस्था आहे डॉक्टर रविंद्र कुलकर्णी, जे पुण्यातले नामांकित कार्डिओलॉजिस्ट आहेत, त्यांनी सुरू केलेली आहे. आणि बेसिकली आपण diabetes management, heart health, metabolic health, weight loss यासारख्या विषयांबद्दल समाजामध्ये जागृती निर्माण करतो आणि त्याच्यामध्ये lifestyle कशी असली पाहिजे, काय आपण बदल केले पाहिजेत ह्यासाठी सगळ्यांचं मार्गदर्शन करतो यूट्यूबच्या माध्यमातून आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून. सो तुम्हाला जर का काही प्रश्न असेल की तुमच्या स्वतःच्या मधुमेहाच्या नियंत्रणाबद्दल किंवा तुमच्या घरामध्ये कोणालाही मधुमेह असेल, तर तुम्ही तुमचे प्रश्न इथे कमेंटमध्ये नक्की लिहू शकता, जेणेकरून या लाईव्हमध्ये मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं देऊ शकते. राईट. सो आपण आजचं आपलं जे डिस्कशन आहे ते सुरू करूयात. आणि माझ्याकडे ज्या सगळ्या टिप्स आहेत की जर का आपल्याला डायबिटीसमुळे निराशावादी किंवा थोडंसं डिप्रेस झाल्यासारखं वाटत असेल तर काय केलं पाहिजे. सगळ्यात पहिले मला हा संदेश तुम्हाला द्यायचा आहे की कुठलाही आजार असू दे, म्हणजे डायबिटीस असू दे किंवा हार्ट Health असू दे, पर्टिक्युलरली मी आता lifestyle डिझीजबद्दल बोलेन, तर त्याच्यामुळे आपल्याला डिप्रेस व्हायचं किंवा निराशावादी वाटण्याचं कारण नाही. ओके. आणि असं वाटत असेल तर त्याच्यातनं बाहेर कसं पडू शकतो ह्याच्यावरती काम करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जर का आपण ते नाही केलं तर कुठे ना कुठेतरी तो जो एक ॲडिशनल स्ट्रेस आहे, ते ॲडिशनल निगेटिव्ह इमोशन्स जे आहेत त्या आपली जी आत्ताची lifestyle आहे आणि जे प्रॉब्लेम्स आहेत ते कुठे ना कुठेतरी अजून वाढवतील येणाऱ्या काळामध्ये. राईट. सो जसं मी म्हटलं की जस्ट फॉर हार्टमध्ये आपलं कंप्लीट जे फोकस असतं ते आपण कशाप्रकारे ह्या lifestyle कंडिशनमुळे अजून त्रास होऊ नये किंवा ह्याचे कॉम्प्लिकेशन्स कसे कमी करता येतील ह्याच्यावरती आपला भर असतो. राईट. सो मधुमेह नियंत्रणाबद्दल तुमचे काही प्रश्न असतील तर नक्कीच खालती कमेंटमध्ये लिहा किंवा तुमच्या घरामध्ये कोणालाही मधुमेह असेल, तुमच्या नातेवाईकांना कोणालाही मधुमेह असेल तर आपल्या जस्ट फॉर हार्ट्सच्या चॅनेलवरती रोज संध्याकाळी 4 वाजता ह्या विषयावरती लाईव्ह होतं आणि वेगवेगळे असे नामांकित एक्सपर्ट आहेत पुणे मुंबईमधले की जे स्वतःचे एक्सपिरियन्सेस शेअर करतात आणि तुम्हाला उपयुक्त अशा टिप्स या प्लॅटफॉर्मवरनं शेअर करतात. सो नक्की जस्ट फॉर हार्ट्सचं जे यूट्यूब चॅनेल आहे ते तुम्ही सगळ्यांच्या बरोबर शेअर करा.
सगळ्यात पहिली गोष्ट मी म्हटलं तसं की आपल्याला जर का स्ट्रेसफुल वाटत असेल किंवा मधुमेह आहे म्हणून निराशावादी वाटत असेल, तर हा कुठे ना कुठेतरी आपला माइंडसेट चेंज करण्याची गरज आहे. आणि हे नक्कीच तुम्ही एकटे नाही करू शकत. म्हणजे जेव्हा केव्हा तुम्ही ही जस्ट फॉर हार्ट्सची सेशन्स पाहता किंवा आमचे videos बघत असाल, तर ते तुमच्या फॅमिली मेंबरबरोबरसुद्धा तुम्ही तितक्याच आग्रहाने शेअर करा. कारण की होतं काय की जर का 4 जणांच्या किंवा 5-6 जणांच्या फॅमिलीमध्ये एकाच व्यक्तीला मधुमेह असेल आणि ती एकच व्यक्ती जर का आपलं आरोग्य सुधारण्याच्या मागे असेल, तर कदाचित त्या व्यक्तीला ते एन्व्हायरमेंट मिळत नाही, ज्याच्यामुळे ती आपल्या खाण्याचा, आपल्या वेळेचा, व्यायामाचा या सगळ्या गोष्टींचा विचार करून मॅनेज करू शकते. जेव्हा एक कुटुंब म्हणून किंवा एक समाज म्हणून किंवा एक खूप स्ट्रॉंग सपोर्ट सिस्टीम म्हणून जर का आपण त्या व्यक्तीच्या मागे राहिलो, तर त्याला ही जर्नी करणं खूप सोपं जातं, राईट? आणि स्टडीजमध्ये असंही लक्षात आलं आहे की जर का घरामध्ये एका व्यक्तीला डायबिटीस असेल, तर अजून बाकीच्या ब्लड रिलेशनमधल्या अजून बाकीच्या 3-4 व्यक्तींना डायबिटीज होण्याचे चान्सेस जास्त असतात. का? कारण की कुठे ना कुठेतरी आपल्याला जेनेटिक प्रीडिस्पोजिशन किंवा फॅमिली हिस्ट्री आपण म्हणतो, त्यामुळे सुद्धा चान्सेस वाढतात. प्लस आपली lifestyle अशी आहे की खाण्याचे जे चॉईसेस झाले, त्याच्यानंतर व्यायाम झाला, ह्या सगळ्यामध्ये कुठे ना कुठेतरी ॲज अ फॅमिली आपले चॉईसेस चेंज होतात किंवा आपण अगदी योग्य किंवा पाहिजे तेवढ्या प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये चेंजेस नाही करू शकत आणि त्यामुळे मधुमेहासारखे जे आजार आहेत ते दिसायला लागतात किंवा ते कंट्रोल करणं, त्याला मॅनेज करणं थोडंसं अवघड जातं, right? So I am sure तुम्ही मी जे काही सांगते त्याच्याबद्दल तुम्ही सहमत आहात की नाही खालती कमेंटमध्ये सुद्धा नक्की लिहा, जेणेकरून तुमचे विचार काय आहेत, तुमच्या भावना काय आहेत या मागच्या, ते मला सुद्धा नक्की कळतील, राईट? सो आपण बोलत होतो की आपल्या घरामध्ये सपोर्ट सिस्टम क्रिएट करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि ती सपोर्ट सिस्टम मी का सांगते तेही तुम्हाला सांगते की बरेचदा जस्ट फॉर हार्ट्सच्या रिमोट मॉनिटरिंग प्रोग्राममध्ये खूपसे पेशंट्स भाग घेतात, आपलं नाव नोंदवतात आणि जेव्हा त्यांच्या आहारामध्ये बदल करण्याची वेळ येते, तर बरेचदा ॲज अ फॅमिली बाकीचे फॅमिली मेंबर्ससुद्धा आपल्या खाण्याच्या सवयी चेंज करतात. अगदी छोट्या छोट्या गोष्टी असतात की सॅलेड्स ॲड करणं, साखर खाणं ओव्हरऑल कमी करणं, किती तेल वापरतोय, कुठलं तेल वापरतोय, ह्याच्यामध्ये सुद्धा बदल करणं. सो या छोट्या छोट्या गोष्टी जर का ॲज अ फॅमिली आपण केल्या तर ह्याच्यामुळे 2 फायदे होऊ शकतात. एक तर ज्या व्यक्तीला मदतीची गरज आहे, म्हणजे जे पेशंट आहेत त्यांचं तर आरोग्य सुधारतंच, प्लस बाकीच्या फॅमिली मेंबरचं सुद्धा ओव्हरऑल जे Health आहे, ओव्हरऑल Health क्वालिटी जी आहे ती सुद्धा इम्प्रूव्ह होते, राईट? त्यामुळे ही एक विन विन सिच्युएशन तुमच्यासाठी नक्कीच असू शकते.
आता मला एक सांगा, की तुम्हाला सुद्धा असं वाटतं का, की म्हणजे मी हा प्रश्न आपल्या जस्ट फॉर हार्ट्सच्या YouTubeवरती बऱ्याचशा कमेंट्समध्ये जे डॉक्टर कुलकर्णी सरांचे पोस्ट तुम्ही सगळेजण YouTube कम्युनिटीमध्ये वाचता तिथे सुद्धा पाहिलेत, की बरेचसे लोकं असं नमूद करतात, की डायबिटीस आता एकदा झाला म्हणजे मग कायम तो असाच राहणार का? त्याच्यातनं कधी बाहेर नाही पडू शकणार का? आणि त्यामुळे खूप नैराश्य येतं. असा कमेंट जेव्हा बरेचदा पाहिला तेव्हा मला नक्कीच हे जाणवलं, की कुठे ना कुठेतरी मधुमेह नियंत्रण किंवा आपलं ओव्हरऑल Health बॅलन्स करणं ह्याच्याकडे बघण्याचा जो आपला दृष्टिकोन आहे तो आपल्याला बदलणं अत्यंत आवश्यक आहे, राईट? आणि त्यासाठी मी म्हटलं तसं की ह्या बदलामध्ये सगळ्यात पहिली जी पायरी असते ती म्हणजे आपल्याबरोबर कोणीतरी असणं. आणि कोण असू शकतं तर आपल्या घरातले जे फॅमिली मेंबर्स आहेत ते ॲज अ फॅमिली नक्कीच आपण एकत्र त्यासाठी प्रयत्न करू शकतो, राईट? जसं आत्ता इथे केतकी केसकर मॅडम आहेत आणि त्यांनी लिहिलं आहे की निराश नाही वाटत पण सतत काळजी वाटत राहते की प्री डायबिटीस आहे तर त्यांचा मुलगा आहे मला वाटतं 21 वर्षाचा, पुढे मागे त्यांनाही होऊ शकतो का? मॅम, प्री डायबिटीस असेल तर <clears throat> एक तर सगळ्यात पहिले म्हणजे त्यालासुद्धा आपण ॲज अ डायबिटीस ट्रीट करू शकतो. ठीक आहे, जे काही खायचे प्यायचे पथ्य सांगितले तुम्हालासुद्धा मदत होतील. आणि राहिला भाग तुमच्या मुला शकतो का, तर जर का तुम्हाला साधारण 45 किंवा 50च्या आत झालेला असेल तर आपल्या मुलांना तो डायबिटीज होण्याचे चान्सेस वाढतात. पण याचा अर्थ असं नाही की त्यालासुद्धा होऊ शकतो. आपल्या हातात काय आहे की आपण जेनेटिक्स किंवा आपली जी फॅमिली हिस्ट्री आहे ती तर बदलू नाही शकत, पण जे मॉडिफायबल फॅक्टर्स आहेत म्हणजे असे फॅक्टर्स की ज्यांना आपण कंट्रोल करू शकतो ते आपण नक्की बदलले पाहिजेत. त्याच्यामध्ये काय असतं तर आपली lifestyle कशी असली पाहिजे, आपण स्ट्रेस कसा मॅनेज करतो, आपण आपल्या खाण्यापिण्यामध्ये काय घेतोय, व्यायाम करतोय की नाही, ह्या 4 पिलरवरती जरी आपण काम केलं तरीसुद्धा आपण मधुमेह किंवा डायबेटीसचा, आम्ही असं त्याला म्हणतो की डायबेटीस त्याचा ऑनसेट आपण डिले करू शकतो, ओके, किंवा त्याला प्रिव्हेंटसुद्धा करू शकतो. आणि त्यासाठी जसं तुम्ही अगदी सतर्कपणे हे सगळी जी काय माहिती इथे सांगितली जाते ती फॉलो करत असाल, बघत असाल, तर तेवढ्याच नित्यनियमाने त्याने सुद्धा ही आत्ता या एजमध्ये ही माहिती पाहिली आणि त्या सगळ्या ज्ञानाचा आपल्या lifestyle मध्ये त्याचा उपयोग करून घेतला तर नक्की त्यालासुद्धा त्याच्या Health जर्नीमध्ये या सगळ्याचा नक्कीच फायदा होऊ शकतो, राईट? सो त्यालासुद्धा हे लाईव्ह सेशन्स आणि जस्ट फॉर हार्ट्सचे जे videos आहेत, शॉर्ट videos आहेत, ते सुद्धा त्यांच्याबरोबर नक्कीच तुम्ही शेअर करू शकता. अजून एक छान प्रश्न दिसतोय जिथे कृष्णा कृष्णांत उनाने असं विचारतात, माफ करा, की ॲसिडिटी आणि डायबिटीसचा संबंध आहे का? सो सर, ॲसिडिटी आणि डायबिटीसचा ॲज सच संबंध नाही आहे, पण ॲसिडिटी होत असेल तर त्यामागे नक्की काय कारण आहे, म्हणजे ते आपल्याला बघितलं पाहिजे की तुमच्या खाण्यापिण्यामध्ये काय आहे, झोप पूर्ण होते की नाही, किंवा तुम्ही अशा काही गोष्टी घेताय किंवा असे काही पदार्थ तुमच्या जेवणामध्ये आहेत किंवा काही मेडिसिन्स आहेत ज्याच्यामुळे ॲसिडिटी होते. सो ॲसिडिटी का होती आहे हे आपल्याला पडताळून पाहणं आवश्यक आहे. तुम्ही जर का उपाशी राहत असाल खूप वेळ किंवा इंटरमिटंट फास्टिंगच्या नावाखाली फास्टिंग करत असाल तर त्यामुळे सुद्धा तुम्हाला ॲसिडिटी होऊ शकते. सो सगळ्यात पहिले आपल्याला ॲसिडिटीचं कारण पाहायला पाहिजे आणि त्यानंतर मग मधुमेहसुद्धा असेल तर मधुमेह नियंत्रणात आहे की नाही हे सुद्धा बघणं आवश्यक आहे. ओके, सो आपण वळूयात जो आपला आजचा विषय होता की जर का मधुमेह आहे तर त्या सिच्युएशनमध्ये सुद्धा आपण कशा प्रकारे आपला मूड आणि आपलं मन प्रसन्न ठेवू शकतो आणि त्या मार्गाने सुद्धा आपला मधुमेह नियंत्रणात ठेवू शकतो. सो सगळ्यात पहिली गोष्ट जी आहे की आपली एक सपोर्ट सिस्टीम तयार करायची. दुसरी गोष्ट म्हणजे आपलं खाणं, आपला व्यायाम आणि आपलं स्ट्रेस मॅनेजमेंट या तीन गोष्टींवरती नियंत्रण ठेवायचं. ओके, सो खाणं आणि व्यायाम ह्याच्याबद्दल मला असं वाटतं की आपण आठवडाभर वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून बरीच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत असते आणि नसेल पोहोचत, तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही तुमचे प्रश्न इथे लिहू शकता, डायबिटीस डाएट कसं असलं पाहिजे याच्याबद्दल. पण मी थोडंसं त्याच्या पुढे जाऊन, जर का मी असं प्रिझ्युम करते की तुम्ही मधुमेह असल्यानंतर तुमचा व्यायाम नियमितपणे करताय, तुम्ही खाणंसुद्धा नियमितपणे करताय. आता पुढची गोष्ट बघितली पाहिजे की स्ट्रेस मॅनेजमेंट. बरेचदा जेव्हा आपल्याला असं लक्षात येतं की आपली साखर थोडी जास्त आहे, रक्तातली साखर हायर साईडला आहे, हे लक्षात आल्यानंतर जर का तुम्हाला प्री डायबिटीस असेल किंवा डायबेटिक मेडिसिन्सवरती जरी असेल आणि त्यानंतर पहिली स्टेप तुम्ही फॉलो केली की तुम्ही नित्यनियमाने तुमचा डाएट फॉलो करताय, तुम्ही व्यायाम पण करताय, पण तरीसुद्धा जर का शुगर अजून कंट्रोलमध्ये येत नसेल तर तुम्ही हे पडताळून पहा की तुम्हाला नक्की कशामुळे ती शुगर वाढते आणि दिवसातली कुठल्या वेळेमध्ये ती शुगर वाढते. सो या प्रोसेसमध्ये आपल्याला कंटिन्युअस ग्लुकोज मॉनिटरिंग किंवा आपली रक्तातली साखर नियमितपणे बघत राहणं हे आवश्यक आहे. ओके, आता कुठल्याही प्रकारच्या ब्लड टेस्ट झाल्या, साखर मोजणं झालं, हे आपल्या मदतीसाठी आहे. ठीक आहे, दरवेळेस त्याच्यासाठी घाबरून आपल्याला चालणार नाही. ओके, बरेचदा पेशंट्सना म्हटलं की तुम्ही हा चेकअप करा असं म्हटलं तर मग त्यांना असं वाटतं अरे बापरे, परत जाऊन चेकअप करायचा सारखा. पण आजच्या काळामध्ये आपल्याला ती सोय आहे तर का नाही? आपल्याला कळतं की आपण म्हणजे it's like a report card की आपण किती लेवलपर्यंत आहोत आणि आपल्या lifestyle मध्ये काय काय बदल करणं अपेक्षित आहे, राईट? सो आपण आपले नियमित चेकअप करणं आवश्यक आहे आणि हे चेकअप केल्यानंतर किती लेवल आहे. ओके, आता असं लक्षात आलं की सर्वसाधारणपणे जर का मी रोज माझी दुपारच्या वेळेमध्ये साखर जास्त आहे, तर ती दुपारच्या वेळेस साखर जास्त का येते किंवा रक्तातली साखर जास्त का आहे ह्याच्यावरती काम करणं अत्यंत आवश्यक आहे.
मी तुम्हाला सगळ्यांना एक उदाहरण देते की आपल्या जस्ट फॉर हार्टच्या रिमोट मॉनिटरिंग प्रोग्राममध्ये काही पेशंट्स आहेत ज्यांची शुगर, म्हणजे जेव्हा ते ग्लुकोमीटरवरती शुगर रिडिंग्स घेतात, असं लक्षात येतं की सोमवारपासून शुक्रवार किंवा शनिवारपर्यंत PP sugar किंवा दिवसा जर का साखर रक्तातली साखर चेक केली तर ती जास्त असते, पण तीच जर का शनिवार रविवार पाहिली तर ती रक्तातली साखर कमी येते. सो याच्या मागे काय कारण आहे माहिती आहे की वीकेंड असल्यामुळे ते रिलॅक्स्ड असतात, कुठल्याही प्रकारचं काम किंवा धावपळ नाही आहे आणि त्याचा त्यांच्या रक्तातल्या साखरेवरती डायरेक्ट परिणाम होतो, राईट? आता हे नोईंगली किंवा अननोईंगली जर का सतत आपल्याबरोबर होत असेल तर आपली बॉडी त्याला कुठे ना कुठेतरी अडॅप्ट करते, ओके? आणि मग स्ट्रेस रिलेटेड जे सिम्पटम्स आहेत ते यायला लागतात. त्यामुळे जर का असं लक्षात आलं की डाएट आणि एक्सरसाइज करूनसुद्धा डायबिटीज आपला मॅनेज नाही होत आहे, तर मग आपल्याला थोडंसं कुठे ना कुठेतरी मानसिक ताणतणाव किंवा स्ट्रेस मॅनेजमेंट ह्याच्यावरती काम करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि ते जर का नसेल होत तर त्यामुळे सुद्धा तुम्हाला त्रास होऊ शकतो. ओके? सो निराश न होता किंवा कुठेही आपलं मनोधैर्य कमी न होऊ देता आपण कशा प्रकारे त्याच्यातनं पॉझिटिव्हली मार्ग काढू शकतो याच्याकडे आपल्याला लक्ष देणं आवश्यक आहे. सो हा स्ट्रेस मॅनेज करायचा असेल, धरून चालू की स्ट्रेसफुल सिच्युएशन्स होतात, दरवेळेस आपण त्यांना अवॉइड नाही करू शकत. सो हा स्ट्रेस मॅनेज करायचा असेल तर आपल्याला काय आवश्यक आहे, तर आपल्या नियमित व्यायामाबरोबर आपल्याला रोज डीप ब्रिदिंग एक्सरसाइज करणं, ओके, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. डीप ब्रिदिंग एक्सरसाइज केल्यामुळे आपल्या शरीराला, आपण आपल्या मनाला आणि शरीराला अशी सवय लावतो की कुठे ना कुठेतरी आपल्याला आपल्या ब्रीदिंगवरती फोकस करायचा आहे. आणि मग जेव्हा केव्हा आपल्याला स्ट्रेसफुल सिच्युएशन्स येतात, म्हणजे काही एखाद्या मीटिंगनंतर तुम्हाला खूप स्ट्रेसफुल वाटतं किंवा कोणाबरोबर तरी डिस्कशन झालं आहे, वादविवाद झाला आहे आणि तुम्हाला चिडचिड झाल्यासारखं वाटतं, that is the moment जेव्हा आपण आपल्या ब्रीदिंगवरती जर का फोकस केलं तर त्याचा आपल्या ओव्हरऑल शरीरावरती, आपल्या ओव्हरऑल हेल्थवरती खूप चांगला परिणाम होऊ शकतो. ओके, पण हे कधी होऊ शकतं, जेव्हा आपण नेहमी कंटिन्युअसली रेग्युलरली आपल्या शरीराला आणि मनाला आपण ट्रेन करतो की ब्रीदिंगवरती फोकस करायचा आणि फोकस करून ते जे ब्रीदिंग आहे ते कमी करायचं. याचा एक छोटासा एक्सरसाइज आपण करायचा म्हटलं तर असं आहे की बेसिकली जेव्हा केव्हा आपल्याला कुणावरती राग येतो, तुम्ही फक्त ऑब्झर्व करून बघा, आपलं जे ब्रीदिंग आहे ते वाढायला लागतं, है ना? प्रकारचं जे सेन्सेशन आहे ते आपल्याला येतं आणि that is the moment जिथे आपल्याला आपल्या ब्रीदिंगवरती फोकस करणं आवश्यक आहे. ओके, सो परत हे जे सगळ्या मी टिप्स तुम्हाला सांगते या सायंटिफिक टिप्स आहेत, या वेगवेगळ्या स्टडीजमध्ये प्रूव्ह केलेलं आहे, वेगवेगळ्या स्टडीजमध्ये याचं ऑब्झर्वेशन झालेलं आहे. राईट? ब्रीदिंग नंतर अजून एक सवय जी आपल्याला खूप महत्त्वाची आहे ती म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींसाठी ग्रॅटिट्यूड असणं. ओके, आणि Thank you म्हणणं, मग ते आपल्या आजूबाजूच्या व्यक्तींना thank you म्हणणं असू दे, आपल्या कलीग्सना thank you म्हणणं असू दे, आपल्या पार्टनरला, वाईफ किंवा हसबंडला thank you म्हणणं असू दे, कोणालाही thank you म्हणणं असू दे, पण त्याच्यामुळे असे काही न्यूरोकेमिकल्स आपल्या ब्रेनमध्ये सिक्रेट होतात जे आपल्याला स्ट्रेस कमी करायला मदत करतात, राईट? सो एक सिम्पल रोजचा छोटा एक्सरसाइज केला की उठल्यानंतर तुम्ही फक्त काही अशा एक 4 ते 5 गोष्टींसाठी देवाचे आभार मानले तर त्याचा तुमच्या मनावरती तर परिणाम होईलच, पण तुमच्या फिजिकल हेल्थवरती सुद्धा त्याचा खूप पॉझिटिव्ह परिणाम होईल. आता हे सगळं झाल्यानंतर सुद्धा जर का तुम्हाला खरंच खूप चिंता आहे किंवा तुम्हाला काही प्रश्नसुद्धा आहेत की खरंच यामुळे माझा मधुमेह अनकंट्रोल होत असेल का, किंवा ही एक चिंता मला सतत सतावते, तर ह्याबद्दल कोणाशी ना कोणाशी तरी बोला. तुमच्या घरामध्ये जर का तुम्हाला वाटत असेल योग्य व्यक्ती आहे तर त्यांच्याशी बोला. घरात नसेल तर तुम्ही Experts बरोबर बोलू शकता, डॉक्टरांशी बोलू शकता, काउन्सिलर्स बरोबर बोलू शकता, किंवा जसं आपल्या इथे जस्ट फॉर हार्टमध्ये एक स्पेसिफिक प्रोग्राम आहे जिथे आपण स्ट्रेस मॅनेजमेंटसाठी कोचिंग आणि कन्सल्टिंग करत असतो, राईट? सो अशा प्रकारच्या प्रोग्राम्समध्ये सुद्धा तुम्ही स्वतः एनरोल होऊ शकता, राईट? आणि तुम्हाला जर का अशा प्रकारचे कुठलेही प्रोग्राम्स माहिती हवी असेल जस्ट फॉर हार्टच्या प्रोग्राम्सबद्दल, तर खालती आपला जस्ट फॉर हार्टचा व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही नक्की व्हॉट्सॲप करू शकता किंवा तुम्ही डायरेक्टली कॉल करून आपल्या या प्रोग्राम्सबद्दल अधिक माहिती घेऊ शकता. ओके. सो याच्या पुढची गोष्ट जी आपल्याला लक्षात ठेवायची आहे ती म्हणजे की एक सुंदर एक ऑब्झर्वेशन आणि एक स्टडी मी वाचत होते ज्याच्यात त्यांनी दिला की मधुमेह झालं किंवा हार्ट डिसीज झालं यासारख्या कुठल्याही lifestyle डिझीजमधनं बाहेर पडण्यासाठी एक छोटीशी हॉबी जरी आपण बाळगली, एक छोटीशी अशी गोष्ट जी करायला आपल्याला खरंच आवडतं आणि ती करताना आपल्याला आनंद मिळतो, तर त्यामध्ये रोज आपण किमान 15 मिनटं, 20 मिनटं <coughs> किंवा अर्धा तास असा वेळ इन्व्हेस्ट केला तर त्याचा आपल्या स्ट्रेस मॅनेजमेंटवरती, आपल्या फिजिकल हेल्थवरती खूप पॉझिटिव्ह परिणाम होतो. सो मला आता जे कोणी हा व्हिडिओ आत्ता बघतायत, या लाईफमध्ये आहेत किंवा नंतरसुद्धा बघत असाल, तर तुम्हाला विचारायचं आहे की तुम्हाला अशी कोणती हॉबी आहे का? खालती कमेंटमध्ये नक्की लिहा आणि तुम्ही तुमच्या हॉबीला नियमितपणे किती वेळ देता ते सुद्धा नक्की इथे मेन्शन करा. राईट? एक इथे मला प्रश्न दिसतोय जिथे यांनी लिहिलंय की काही गोळ्या चालू आहेत डायबिटीसच्या आणि शुगर, PP sugar 193 आहे आणि BP 90 129 आहे. ठीक आहे, BP थोडंसं हायर साईडला आहे सर, पण मी असं तुम्हाला रिक्वेस्ट करीन की तुम्ही जस्ट फॉर हार्ट्सच्या व्हॉट्सॲप नंबरवरती तुमची जर का माहिती पाठवली तर जास्त चांगलं होईल. तिथून आम्ही तुमच्या प्रश्नांना उत्तरं देऊ, कारण की दरवेळेस म्हणजे पूर्ण इथे जसे तुम्ही हे काही डिटेल्स पाठवलेले आहेत ते कॉमन प्लॅटफॉर्मवरती आन्सर करायला थोडंसं अवघड होतं. ओके, पण तुम्ही जे आत्ता सांगितलेत रिपोर्ट्स ठीक आहेत, PP sugar अजून थोडी तुमची कमी व्हायला पाहिजे. ओके, सो स्ट्रेस मॅनेजमेंटसाठी अजून एक गोष्ट, हॉबीबरोबर आपल्याला अजून एक काय करणं लक्षात ठेवायचं आहे, तर ते म्हणजे स्क्रीन टाईम किंवा ओव्हरऑल आत्ताचा जो काळ आहे आपला, तिथे इन्फॉर्मेशन म्हणजे we all are flooded with information, right? So आपण रोज Instagramवरती इतके reels, इतके videos बघत असतो, YouTubeवरती बघत असतो, Facebookवरनं, WhatsAppवरनं कितीतरी इन्फॉर्मेशन आपल्याकडे येत असते. सो ही सगळी information on top of that आत्ता AI किंवा ChatGPTला सुद्धा आपण विचारून आपल्या बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं मिळवू शकतो. पण ह्या सगळ्या कन्फ्युजनमध्ये आपल्या स्वतःचं नुकसान करून घेण्यापेक्षा योग्य त्या व्यक्तीबरोबर तुम्ही बोला आणि बाकीच्या वेळेस ही माहिती स्वतःला म्हणजे त्या माहितीने खूप बंबार्ड करून घेण्याच्या ऐवजी काही चांगल्या क्रिएटिव्ह गोष्टीमध्ये जर का तुम्ही तुमचा वेळ, तुमचं मन गुंतवलं तर नक्कीच याचा पॉझिटिव्ह परिणाम तुम्हाला तुमच्या हेल्थवरती आणि तुमच्या ओव्हरऑल डिझीज मॅनेजमेंटवरती सुद्धा दिसून येईल. ओके. पुढे मी जसं म्हटलं होतं तसं की आपल्याला मधुमेह किंवा हार्ट डिझीज ह्यासारखे lifestyle डिझीज मॅनेज करण्यासाठी सपोर्ट ग्रुपची खूप आवश्यकता असते. आणि आपल्यासारखेच अजून असे बरेचसे लोकं ज्यांना आपल्या आरोग्याबद्दल काळजी आहे आणि ज्यांना मे बी आपल्यासारखेच किंवा आपल्यापेक्षा वेगळ्या काही तक्रारी आहेत आणि त्या ह्याच्यातनं बाहेर येण्याचा प्रयत्न करतायत, अशा काही ग्रुपचा तुम्ही पार्ट झालात तर त्यामुळे तुम्हाला तुमच्या जर्नीमध्ये खूप फायदा होईल. आणि याचंच एक इनिशिएटिव्ह म्हणजे जस्ट फॉर हार्टचं जे YouTube channel आहे ते आहे. आज जसे तुम्ही इथे जस्ट फॉर हार्टचं YouTube live बघताय, सो तुम्ही जर का अजून आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलेलं तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून रोज जेव्हा 4 वाजता team just for heart live असते या चॅनलवरती तुम्हाला त्याच्याबद्दल नोटिफिकेशन मिळेल आणि आपोआपच मधुमेह नियंत्रण किंवा तुम्ही तुमची lifestyle चांगली करण्याचा जो प्रयत्न करताय तो करण्यामध्ये तुम्हाला अजून एक ॲड ऑन बेनिफिट मिळेल. ओके, कारण की जस्ट फॉर हार्टमध्ये म्हणजे आमचाही असा प्रयत्न असतो की ऑलमोस्ट दर महिन्याला 10 ते 15 लाखाहून अधिक लोकं हे videos बघतात, त्यांचे प्रश्न, त्यांच्या क्वेरीज आमच्यापर्यंत पोहोचवतात. सो या सगळ्या प्लॅटफॉर्ममधून तुम्हाला diabetes, हार्ट डिझीज मॅनेजमेंट, वजन कंट्रोल करणं, मेटाबॉलिक Health मॅनेज करणं, यासारख्या सगळ्या वेगवेगळ्या Health गोल्समध्ये मदत करणं हेच आमचं गोल आहे. ओके, सो शेवट टिप मला तुम्हाला द्यायची आहे ती म्हणजे की टॉक टू एक्सपर्ट. हे सगळं करून सुद्धा जर का तुमच्या मनामध्ये थोडी जरी चिंता, काळजी असेल की तुम्ही तुमचा मधुमेह नियंत्रणात ठेवू शकता की नाही किंवा त्याला घेऊन तुम्हाला निराशावादी वाटत असेल तर तुम्ही तुमच्या डॉक्टरांशी, तुमच्या डायबिटीज एज्युकेटरशी, Health कोचबरोबर, डायटिशियनबरोबर बोला, त्यांच्याकडनं तुमच्या प्रश्नांची सगळी उत्तरं घ्या आणि एकदा मनातली शंका जेव्हा तुमची शंका निरसन होतं तेव्हा नक्कीच कुठे ना कुठेतरी तिची एक भीती वाटत असते किंवा कन्फ्युजन असतं ते सुद्धा कमी व्हायला मदत होते. राईट. सो या अशा ऑलमोस्ट 10 स्टेप्स आपण आज डिस्कस केलेले आहेत, जिथे आपल्याला diabetes management मध्ये आपलं मन प्रसन्न ठेवण्यासाठी किंवा diabetes management कडे पॉझिटिव्हली बघण्यासाठी आपल्याला मदत करू शकतात. ज्याच्यात आपण जर का रिकॅप करायचं म्हटलं तर आपल्याला डेली जे आपले एक्सरसाइज आहे, त्याच्यानंतर आहार विहार आहे, स्ट्रेस मॅनेजमेंट आहे, या 3 गोष्टींकडे लक्ष द्यायचं आहे. त्यानंतर आपण आपल्या रुटीनमध्ये डीप ब्रिदिंग एक्सरसाइजेस केले पाहिजेत. जेव्हा स्ट्रेसफुल सिच्युएशन्स येतात, जेव्हा आपल्याला स्ट्रेसफुल वाटतं, म्हणजे असं वाटतं की आज खूप स्ट्रेसफुल दिवस होता, तर तेव्हा तुम्ही डीप ब्रिदिंग प्रॅक्टिस करू शकता. रोज किमान 3 ते 4 गोष्टींसाठी धन्यवाद करायचा आहे, राईट. त्यानंतर कुणाशी ना कुणाशी तरी बोलणं अत्यंत आवश्यक आहे. जर का तुम्हाला कुठल्याही प्रकारची भीती वाटत असेल, कुठल्याही प्रकारची क्वेरी असेल तुमच्या आरोग्याला घेऊन, तर तुम्ही डिस्कस करा, एक्सप्रेस करा, ओके. आणि त्याचबरोबर ह्या सगळ्याबद्दल आपल्या फॅमिली मेंबर्सना सुद्धा अवेअर करणं आवश्यक आहे, जेणेकरून आपण आपल्या आजूबाजूला असं वातावरण निर्माण करू शकतो जे आपल्याला आपल्या मधुमेहाच्या जर्नीमध्ये पॉझिटिव्हली सपोर्ट करेल, राईट. सो अजून पण 4 टिप्स मी परत रिवाईज करणार आहे, पण त्याआधी जर का तुमच्यापैकी कुणालाही काही प्रश्न असतील तर इथे कमेंटमध्ये नक्की लिहा. मी त्या तुमच्या प्रश्नांचं उत्तर या लाईफमध्ये देऊ शकते, जेणेकरून मला तुमचे पण फीडबॅक आणि तुमच्या पण प्रश्नांबद्दल जाणून घ्यायला आवडेल. Okay, so coming back to tips, talk to someone, म्हणजे मी म्हटलं तसं की सपोर्ट सिस्टम एक आपली सुरू करा. सहावी जी गोष्ट आहे किंवा सहावी जी स्टेप तुम्ही घेणं आवश्यक आहे ती म्हणजे कुठली ना कुठली तरी हॉबी किंवा छंद बाळगणं अत्यंत आवश्यक आहे. सो मग तो छंद कुठलाही असू शकतो, वाचन असू शकतं, लिखाण असू शकतं, फिरणं असू शकतं, एखादं वाद्य वाजवणं असू शकतं. सो अशा प्रकारचा छंद तुम्ही जर का बाळगलात तर त्याच्यामुळे नक्की मदत होऊ शकते. स्क्रीन टाईम जेवढा कमी करता येईल तेवढा स्क्रीन टाईम कमी करा आणि जेवढ्या आवश्यक आहेत तेवढीच माहिती किंवा तेवढीच इन्फॉर्मेशन घ्या. खूप जास्त इन्फॉर्मेशन घेऊन सुद्धा आपल्याला कन्फ्युजन क्रिएट होतं आणि विनाकारण त्याच्यामुळे आपल्याला ताणतणाव होणं यासारख्या तक्रारी निर्माण होऊ लागतात. ठीक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आपल्या डॉक्टरांशी, आपल्या हेल्थकेअर एक्सपर्टशी ह्या सगळ्याबद्दल बोला. फक्त कुठली तरी एक ट्रेंड ऑनलाईन पाहिले किंवा कुठला तरी एक व्हायरल व्हिडिओ पाहिलाय म्हणून एखादी गोष्ट आपल्या lifestyle मध्ये ॲड न करता एकदा तुमचे रिपोर्ट्स काय आहेत, तुमचं पर्सनलाइज्ड Health स्टेटस काय आहे आता, ह्याकडे बघून मग पुढे तुम्ही जर का तुमची ओव्हरऑल प्रोग्रेस जी आहे diabetes management ची ती चालू ठेवली तर नक्कीच तुम्हाला मदत होईल. राईट. सो एक मला इथे प्रश्न दिसतोय, त्यांनी विचारलाय की diet for diabetes. So diabetes diet काय असला पाहिजे ह्याच्याबद्दल आपण भरपूर प्रमाणात रोज लाईफवरती बोलत असतो. जस्ट फॉर हार्टवरती सुद्धा खूप सगळी माहिती उपलब्ध आहे. तुम्ही यूट्यूबवरती सुद्धा सर्च करू शकता just for hearts diabetes diet plan, तर तुम्हाला डॉक्टर तेजस, नेहा, असं टीम जस्ट फॉर हार्टमधल्या एक्सपर्ट्सचे videos मिळतील. पण मी थोडक्यात तुम्हाला सांगते की मधुमेह असेल तर आपल्याला कार्बोहायड्रेट, फॅट्स अँड प्रोटीन्स या 3 न्यूट्रिएंट्सचा बॅलन्स ठेवायचा आहे. ओके. आणि सर्वसाधारणपणे आपल्या जेवणामध्ये आपण जर का जेवायची आपली प्लेट पूर्ण एक गोल प्लेट इमॅजिन केली तर त्याला 4 भागांमध्ये डिव्हाइड करायचं आहे. त्याच्यामध्ये 1/4 जो भाग आहे त्याच्यात कार्बोहायड्रेट म्हणजे पोळी, भात, पोहे, उपमा ह्यापैकी एक काहीतरी असलं पाहिजे. उरलेला 1/4 भाग आहे त्याच्यामध्ये प्रोटीन असलं पाहिजे, म्हणजे अंड किंवा चिकन किंवा तुम्ही शाकाहारी असाल तर स्प्राउट्स, सोयाबीन, दही, ठीक आहे, की काही ना काहीतरी असेल. आणि उरलेला जो अर्धा भाग आहे त्यातला 1/4 भाग एका भागामध्ये कोशिंबीर आणि एका भागामध्ये भाजी. हे दिवसातनं 2 ते 3 वेळा जेव्हा केव्हा तुम्ही मेन मील्स घेता तेव्हा जर का फॉलो केलं तर तुम्हाला तुमचा मधुमेह नियंत्रणात ठेवण्यामध्ये नक्की मदत होईल. सो हे तुम्ही नक्की फॉलो करून बघा. तुम्हाला याच्यामुळे कसा फायदा झाला हे सुद्धा नक्की कळवा. आणि आज ज्या काही टिप्स आणि ज्या काही शंका कुशंका यांच्याबद्दल आपण बोललो त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे सुद्धा खालती कमेंट करून नक्की कळवा. आणि तुम्हाला अजून कुठल्या विषयांवरती आमच्याकडनं लाईव्ह सेशन ऐकायला आवडेल हे सुद्धा आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.